मुंबई नाशिक महामार्गावर आसनगावजवळ प्रचंड वाहतूक कोंडी, वाहनांच्या लांबच लांब रांगा, वाहन चालकांना प्रवाशांना नाहक त्रास. गेल्या महिनाभरापासून वाहन कोंडीची समस्या कायम. खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या सूचनांना प्रशासनाची केराची टोपली, पोलीस प्रशासनाची दमछाक. नमस्कार, Vicharmanthan लाईव्हमध्ये आज पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण शहापूर मुंबई नाशिक महामार्गावर आसनगावजवळ ज्या पुलावर बांधकाम सुरू आहे, अतिशय संथगतीने सुरू असलेल्या या बांधकामामुळे आज मोठ्या प्रमाणावर मुंबई नाशिक महामार्गावर वाहतूक कोंडीची समस्या उद्भवली आहे. सुमारे 6 किलोमीटर लांब या वाहनांच्या रांगा या रस्त्यावर आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्याच आठवड्यामध्ये भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी या महामार्गाची पाहणी करून प्रशासनाला वाहतूक कोंडी कमी करण्याबाबत सूचना दिल्या होत्या, परंतु त्यांच्या सूचनांना प्रशासनाने एवढं गांभीर्याने घेतलं नाही. कारण काल शनिवार असल्यामुळे रात्रीपासूनच मुंबई नाशिककडून मुंबई जाणारी लेन आहे तिच्यावर प्रचंड मोठी वाहतूक कोंडी आज आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे वाहन चालक आणि प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. Vicharmanthan news Prashant Gadge, Asangaon.